महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पुण्यातील सहकारनगर पोलिसांनी वाहन चोरीचा मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. दरोडा आणि वाहनचोरी विरोधी पथकाच्या कारवाईतून एका विधी संघर्षित बालकाकडून तब्बल तीन वाहनचोरीचे गुन्हे उघड झाले आहेत. गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली होती की वारजे माळवाडी येथील म्हाडा कॉलनीजवळील मैदानाशेजारी चोरीस गेलेली ऑटो रिक्षा उभी आहे. त्या ठिकाणी एक मुलगा संशयास्पदरित्या थांबल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. सापळा रचून पोलिसांनी त्या मुलाला ताब्यात घेतले. चौकशीत तो अल्पवयीन असून विधी संघर्षित असल्याचे स्पष्ट झाले. तपासाअंती या मुलाने एक दुचाकी आणि दोन ऑटो रिक्षा अशी तीन वाहने चोरल्याची कबुली दिली. त्यामुळे सहकारनगर, हडपसर आणि वारजे माळवाडी पोलीस ठाण्यांमधील तीन वाहन चोरीचे गुन्हे उघड झाले आहेत. पोलिसांनी या कारवाईत तब्बल 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, उप आयुक्त निखिल पिंगळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, महिला पोलीस निरीक्षक वर्षा कावडे आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदारांनी ही कारवाई केली. या यशस्वी कारवाईमुळे पुणे शहर पोलिसांच्या दक्षतेचा आणि गुन्हे उघडकीस आणण्याच्या तत्परतेचा प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. सुरक्षित रहा, पहा Satark Bharat Marshal Times, Pune.